कार्ल्याच्या एकविरा देवी मंदिरातही आता ड्रेसकोड लागू करण्यात आला. एकविरा देवी मंदिरात सात जुलैपासून ड्रेसकोड लागू करण्यात आलाय. तोकडे कपडे घातल्यास मंदिरात प्रवेश बंदी असेल. पूर्ण अंग झाकलेले असल्यावरच मंदिरात प्रवेश मिळणार आहे. आगरी कोळी बांधवांसह लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असणाऱ्या कार्ला इथल्या एकविरा आईच्या दर्शनासाठी अंग प्रदर्शन करणाऱ्या कपड्यांवर बंदी घालण्यात आली आहे. एकविरा आई मंदिरात पावित्र्य राखण्यासाठी बंदी घालण्यात आली असून ड्रेस कोड संदर्भातील नव्या नियमांची अंमलबजावणी सात जुलैपासून करण्यात येणार असल्याची माहिती कार्ला एकविरा आई ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळा मामा यांनी दिली आहे.
अनेक भाविकांची मागणी होती की ड्रेस कोड लागू झाला पाहिजे, कारण मंदिराचं, देवी मातेचं आणि गडाचं पावित्र्य हे राखलं गेलं पाहिजे आणि म्हणूनच त्याविषयी ड्रेस कोडची जी सक्ती आहे, सक्ती म्हणण्यापेक्षा ड्रेस कोड आम्ही लागू केला आणि त्याच्यात काही नियम आहेत की जेणेकरून भारतीय जो गणवेश असेल महिलांसाठी पण पुरुषांसाठी पण तोच परिधान करावा, जेणेकरून अंग भरून कपडे असायला हवे, कुठल्याही प्रकारचं प्रदर्शन नको आणि म्हणूनच आम्ही तो ड्रेस कोड लागू केला.
तर या ड्रेस कोड बाबतच्या निर्णयाचं स्वरूप नेमकं काय ते पाहूयात. धोतर, कुर्ता, पायजामा, पॅन्ट, शर्ट, टी शर्ट किंवा पारंपरिक भारतीय पोशाख पुरुष आणि मुलांसाठीचा हा ड्रेस कोड असेल. त्याचबरोबर काय टाळावं? शॉर्ट स्कर्ट, मिनी स्कर्ट, फाटकी जीन्स, वेस्टर्न कपडे, हाफ पॅन्ट आणि अंगप्रदर्शन करणारे कपडे. साडी, सलवार, कुर्ता किंवा पारंपरिक भारतीय पोशाख महिला आणि मुलींसाठी.